MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
माधव कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमात वस्त्रदान. आदिवासी गोंड गोवारी आरक्षण संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे सक्रिय नेते माधवराव कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त आधार फाउंडेशन मारेगावच्या वतीने श्री सद्गुरू बाजीराव महाराज वृद्धाश्रम वणी येथे असलेल्या माता पिता समान ज्येष्ठ वृद्ध नागरिकांना साडी, पातळ धोतर इत्यादींचे वस्त्रदान व फळ वाटप करण्यात आले. पारंपरिक वाढदिवस पद्धतीला फाटा देत गरजूंना आवश्यक वस्तू देऊन वाढदिवस साजरा केल्याने वृद्धांच्या चेहऱ्यावर आज हसू व समाधान पाहायला मिळाले. आज खऱ्या गरजवंत वृद्धांना वस्त्रदान व फलाहार दिल्याने आपल्या आई वडिलांची सेवा करण्याचा आनंद मिळाला, असे माधव कोहळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना म्हटले. यावेळी माधव कोहळे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते अमोल गुरनुले, सुभाष लसंते, प्रवीण राऊत, बाजीराव महाराज वृद्धाश्रम संस्थेचे अध्यक्ष सुहास नांदेकर, नामदेव सेलवडे, सौ नंदाताई सेलवडे, सौ राधिका कोहळे, कुमारी शिवानी कोहळे इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार श्री सुहास नांदेकर यांनी केले. त्यानंतर लक्ष्मी हॉटेल मारेगाव येथे सायंकाळी 5 वाजता माधव कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून व पुष्पगुच्छ देऊन कॉमेडी कलाकार व रील स्टार विलास झट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत माधव कोहळे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जितेश राऊत, विकास लसंते, पवन निहारे, पवन वारंजे यांच्यासह अनेक जण हजर होते. सायंकाळी शासकीय विश्रामगृह मारेगाव येथेही एक कार्यक्रम झाला. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अविनाश लांबट व तालुका सरचिटणीस प्रशांत नांदे यांनी पुष्पगुच्छ देऊन व केक कापून माधव कोहळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अमोल गुरनुले, जितेश राऊत, विकास लसंते, सुभाष लसंते, प्रवीण राऊत इत्यादी हजर होते.